सखी मंगळागौर ग्रुप कांबे. खरं तर आपण दहा मिनिटं देतो, परंतु त्यांना सुरुवातीला दहा मिनिटं जात आहेत, कारण जातं आणलेलं आहे, उखळ आणलेलं आहे, जे काही संसाराला लागतंय, केरसुणी आहे, कळशी आहे, लाटणे आहेत, वाट्या आणलेल्या आहेत, जे काही संसाराला लागतंय ते सगळंच या मंगळागौर स्पर्धेमध्ये सखी ग्रुपनं आणलेलं आहे. त्यानंतर ज्या गायिका आहेत त्यांचा पण आवाज सुरे सुंदर आहे, प्रार्थना झिंगे या त्यांच्या जोडीला असणार आहेत.
हॅलो हॅलो. आम्ही सखी महिला बचत गट कांबे मंगळागौर या ठिकाणी तुमच्यासमोर सादर करते आहे. जुन्या पारंपरिक ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंचा उपयोग करून ही मंगळागौर कशी पूर्वी सादर करायची ते आम्ही तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहोत. चला तर सुरू करूया आमची मंगळागौर. अगं किती रोजच्या कामामध्ये व्यस्त राहता, सोन्यासारखा श्रावण महिना आलाय आणि यामध्ये बायकांच्या आवडीचा सण म्हणजे मंगळागौर. चला तर मंगळागौर खेळूया. प्रथमतः मंगळागौरीचं पूजन करूया.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी रत्नाचे दिवे माणिकाच्या वाती. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. सखे ग मैतरणी घालू फुबाई फुगडी, पदर कमरेला खोचुनी पिंगा खेळू चल बाई, नवरोबा आहेत माडेवरी. अग अग बया नाचू मी कशी, सासूबाई बसलत दारावरी. अग अग बया नाचू मी कशी, करायची आहेत धुणी भांडी. अग अग बया नाचू मी कशी, चिंता पोरा बाळाची. अग अग बया नाचू मी कशी, थोडा वेळ काढून तू स्वतःसाठी नाच. अग अग संसाराच्या पसाऱ्याला विसरून तू नाच नाच गो बया, जरा मराठ मोळ नाच नाच गो बया, दिल खोलून आज तू नाच नाच गो बया, हे नाच बया, हे नाच ग बया.
चला तर मैत्रिणींनो, फुगड्या घालूया. प्रथम घालूया साधी फुगडी, कंबर फुगडी, त्रिफुला, गाठोडे, लोळण फुगडी, तवा फुगडी असे अनेक प्रकार.
आपण दोघी मैत्रिणी खेळ खेळू चला, खेळ खेळू चला, रंगून जाऊया फुगडी स्पर्धेला, फुगडी स्पर्धेला. फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू खणा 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 खणा, भल्या बापाची लेक लेक, माझी फुगडी नेक नेक, माझी फुगडी फुल्लेदार फुल्लेदार, भाऊ माझा किल्लेदार किल्लेदार. फु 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 फु.
यानंतर फुलपाखरू फुगडी, केरसुणी फुगडी, शवासन फुगडी, पद्मासन फुगडी आणि नकुल्याबाई नकुल्या.
नकुलबाई नकुल्या, चंदनाच्या टिकुल्या, एक टिकली उडाली, गंगेत जाऊन बुडाली. ऐस पैस पसरले केळीचे पान, केळीचे पान, फुलपाखरू बघ कसं उडतंय छान, उडतंय छान. खोल खोल विहिरीला उंच उंच चिवे, उंच उंच चिवे, आमचे शवासन घर घर फिरे, घर घर फिरे.
आता आपण कृष्णाला आवडणारं लोणी कसं काढतात ते पाहूया. पूर्वीच्या काळी पहाटे उठून बायका ताक उसळत असायच्या आणि त्यामुळे त्यांचा व्यायाम व्हायचा. आणि आता आपण हे सर्व बंद केल्याने आता आपल्याला योगा क्लासेस लावावे लागतात.
ताक घुसळ ग घुसळ ग, लोणी काढ ग काढ ग, शिंक्यावरती ठेव ग ठेव ग, कृष्णाला काढून दे ग दे ग, आरोग्याची काळजी घे ग घे ग.
चला ग मैत्रिणींनो, आटुष्य पान तर खेळायचं राहिलंच.
आटूश पान बाय आटूश, गोटतोडे घालून नटूश, आटूश पान बाय आटूश, गोटतोडे घालून नटूश, गोट तोडे कोणाला कोणाला, गोट तोडे नंदेला नंदेला, बाळ्या बुबड्या कोणाला कोणाला, बाळ्या बुबड्या जावेला जावेला, चंद्रहार कोणाला कोणाला, चंद्रहार सासूबाईना सासूबाईना.
आता आपण लाटण्यांचा खेळ खेळणार आहोत. पूर्वीच्या काळी बघा कसा स्वयंपाकघरात वस्तूंचा उपयोग या मंगळागौरीत केलेला आहे.
लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, मामानी दिलं मला सारंगी पेट्या, सारंगी पेट्या, साजणी सूर साजणी सूर, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, महादेवा तू.
चला चला लवकर चला, आता जिम्मा खेळूया.
आंबा पिकितो रस गळितो, कोकणचा राजबाई जिम्मा. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या नटून, सर सर गोविंदा येतो, मचवर गुलाल फेकितो, या बाई गुलालाचा माल, आमच्या वेण्या झाल्या लाल, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्याच्या बिलवरा, बिलवराला खिडक्या, आम्ही बहिणी लाडक्या लाडक्या लाडक्या.
चला तर तिखट मीठ मसाला कशासाठी वापरतात ते सुद्धा पाहूया.
तिखट मीठ कशाला, फोडणीचे पोहे कशाला, गाजर बीट कशाला, आरोग्य चांगले राखायला, वृक्ष लागवड कशाला, निसर्गाचा समतोल ठेवायला, तिखट मीठ कशाला, स्त्रियांचे संरक्षण करायला, स्त्रियांचे संरक्षण करायला.
अगं चला चला तर मोपडाच्या बाजारात जाऊया.
बाजारात कशासाठी बरं?
चल तर सांगते तुला कशासाठी जायचं ते.
अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, मोपड्याच्या बाजारी जाईन म्हणते, लाल साडी नेशीन म्हणते, जरीची चोळी घालीन म्हणते, मंगळगौर स्पर्धा खेळीन म्हणते, मंगळगौर स्पर्धा खेळीन म्हणते.
आता आपल्या स्वयंपाकघरातील सर्वांना परिचित असं सूप आपल्याला काय संदेश देते ते पाहूया.
गौरीला जागवा ग, गौरीला जागवा ग, उजवा डावा हात हलू दे सुपली नाचवा ग, उजवा डावा हात हलू दे सुपली नाचवा ग, सुपाचा माझा बडा होमान, जसा गणाचा दिसतो कान, चांगलं चांगलं राखून ठेवा वंगाळ बाहेर फेका ग, चांगलं चांगलं राखून ठेवा वंगाळ बाहेर फेका ग.
नटणे झाले, सजणे झाले, खेळ झाले, आता भांडणी करूया. आणि हे भांडण जर सासू सुनेचं असेल तर त्याचा वेगळाच रंग असतो. अग अग सुनबाई, अग अग सुनबाई, माझा चंद्रहार काय ग केलास, काय ग केलास?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? भावाच्या लग्नात बहिणीला दिला, बहिणीला दिला.
अग अग सुनबाई, माझे तोडे काय ग केलेस, काय ग केलेस?
काय म्हणता सासूबाई?
भावाच्या लग्नात वहिनीला दिले, वहिनीला दिले.
अगं अगं सोनबाई, माझे दागिने घेतलेस का ग का ग का ग का ग का ग का ग?
काय म्हणता सासूबाई? हो ग, हो ग, हो ग, हो ग, हो ग, का ग, हो ग.
पहा, आजच्या काळात भांडणं सोडवण्याऐवजी ते मोबाईलमध्ये शूट करून ती बातमी पसरवण्याचे जास्त वेळ आहे. हा सर्व गमतीचा भाग बाजूला ठेवला तर आजच्या समाजात स्त्री सुरक्षित नाही अशा कितीतरी ताज्या घटना आपल्या कानावर आल्यात. हे ऐकून बाहेर पडूच नाही असं वाटतं.
अगं असं का म्हणतेस? आजच्या स्त्रीला आपणच सक्षम केलं पाहिजे. आणि महाराष्ट्रातील स्त्री तर कधीच अबला नाही, ती सबला आहे. आठवा आठवा त्या स्त्रियांना ज्यांनी इतिहास घडविला. गोप विणू बाई गोप विणू, अर्ध्या राती गोप विणू, पहिला माझा गोप ग लेकीचे शिक्षण, याचा वसा दिला ग सावित्री मातेन, याचा वसा दिला ग सावित्री मातेन. दुसरा माझा गोप ग तिचे स्वरक्षण, याचा वसा दिला ग किरण बेदीन, याचा वसा दिला ग किरण बेदीन. भारताची लेक आता करूया सक्षम. तिसरा माझा गोप ग कुप्रथेचे भक्षण, शिवबा तो घडविला जिजाऊ मातेन, शिवबा तो घडविला जिजाऊ मातेन. चौथा माझा गोप ग पाठीशी भक्कम, शिवबा तो घडविला जिजाऊ मातेन, शिवबा तो घडविला जिजाऊ मातेन. पाचवा माझा गोप ग सोडूया मी पण, करावया सुंदर लेकीचे जीवन, करावया सुंदर लेकीचे जीवन. भारताची लेक आता करूया सक्षम, भारताची लेक आता करूया सक्षम. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
महिला मंगळागौर ही कुठे कुठे पाहावं असा प्रश्न पडला होता. अतिशय सुंदर असे मंगळागौरीचे या, या स्पर्धेमध्ये सादरीकरण केलेलं आहे. गायिका पण अतिशय चांगल्या होत्या, वाजवणारे पण चांगले होते, कारण त्यांच्यामुळे तिकडे रंग चढत होता. आणि भारत माता की जय अशी घोषणा देऊन खरं तर सखी महिला मंगळागौर ग्रुप कांबे आपला धन्यवाद. मॅडम यांना विनंती करतोय की आपण सगळ्यांनी पुढे या. आणि मंगळागौरी दोन हजार चोवीसचं हे पारितोषिक, प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे दहा हजार रुपये आणि सन्मान चिन्ह जे पारितोषिक आहे दोन हजार चोवीस मंगळागौरीच्या हे पारितोषिक पटकावलेलं आहे. कोण असेल? हा, हा, आणि जायचं नाहीये, सगळ्यांना आपल्याला नाचायचं इथे. हा, बक्षीस पण मिळणार आहे सगळ्या ग्रुपच्या जेवढे जेवढे स्पर्धक आहेत त्यांना. आणि मंगळागौरी स्पर्धा दोन हजार चोवीस च प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जात आहे सखी महिला ग्रुप कांबे. दहा हजार रुपये आणि सन्मान चिन्ह. बघा,
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला.
एक वर्ष एक वर्ष आधी.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
हा? हो हो.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
ए.
आला शंभू बाईला पाहू दे. हे सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
हे गणपती आलं कोण्या गावा ग कोण्या गावा.
सुप सुप.
गणपती आले कोण्या घरा.